कुस्तीला 1500 रुपयाचं बक्षीस आलंय, विजेत्या मल्लाला मिळणार आहे. कैलासवासी रमेश अण्णा मारुती राजगुरू यांच्या स्मरणार्थ पैलवान रणधीर राजगुरू यांच्याकडून 1500 रुपयाचं बक्षीस आहे या कुस्तीला.
धन्यवाद रणधीर सेठ, शाबास. हो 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 हो. आणि रेड लाईट पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात आणि खेमी डावाची पकड घेण्याचा आटोकाट प्रयत्न अनिकेतचा चालू आहे. शाबास. आणि चकार गर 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 फिरायला लागलेला आहे. फक्त एवढी कुस्ती होस्तोवर माईक थांबू आता, कारण या स्पर्धेतलं खास आकर्षण असं. खाली घ्या ट्रॅक्टर, खाली घ्या तो छोटा. ही कुस्ती झाल्यानंतर आखाडा खांदला जाईल.
थांबव थांबव, घुसा घुसा. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे युवा नेते मनोज बालवडकर पाटील यांचे या ठिकाणी आगमन आहे. मनपूर्वक सहर्ष स्वागत विनंती आहे, आपण मंचावर या. मनोज बालवडकर पाटील यांना विनंती, कृपया आपण मंचावर या. माणगावचे उद्योजक शंकरजी भरणे यांना विनंती, आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे, आपण मंचावर या.
गुलाबराव जाधव वस्ताद यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. वस्ताद गुलाबराव जाधव यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
सन्माननीय श्री सागरजी पारखी यांचं या ठिकाणी आगमन आहे, आपलं सहर्ष स्वागत.
पैलवान सतीश ववले, सचिन शिंदे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हरिभक्त परायण संतोषजी बालवडकर, आपलं सहर्ष स्वागत.
या कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत मल्लिकार्जुन कुस्ती दंगलचे संस्थापक अध्यक्ष अमित भाऊ पिंगळे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. अटी तटीची कुस्ती चालू आहे. अनिकेत मांगडे विरुद्ध अविनाश गावडे.
अक्षयजी मारणे यांचं या ठिकाणी आगमन आहे, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपला सन्मान होतो, आपण मंचावर या. अक्षयजी.
संदीप तांगडे उपस्थित झालेले आहेत. संदीप तांगडे यांचं स्वागत आहे. हो, शाबास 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 शाबास. आणि 2 गुण मिळालेले आहेत. पैलवान बाळू सनास उपस्थित, त्यांचंही स्वागत आहे.
गणेशजी सुतार यांच्या या ठिकाणी
पुन्हा समोरासमोर कुस्ती. अनिकेत मांगडे लाल पट्टीचा, अविनाश गावडे निळ्या पट्टीचा.
क्रिकेटपटू शुभम माने यांच्या या ठिकाणी आगमन आहे, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. योगेशजी साळुंके, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. योगेशजी शिंदे यांचं सुद्धा मनपूर्वक सहर्ष स्वागत. नितीनजी चांदेरे, गणेशजी सुतार, मान्यवर पाहुण्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपणा सर्वांना विनंती, कृपया आपण मंचावर या.
अनिकेतजी शिंदे, सीतारामजी पारखी मान्यवर पाहुण्यांचं आगमन आहे, आपलं सहर्ष स्वागत. या कुस्तीला 1500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कैलासवासी रमेश अण्णा मारुती राजगुरू यांच्या स्मरणार्थ पैलवान रणधीर राजगुरू यांच्याकडून 1500 रुपयाचं बक्षीस.
27 एप्रिल 2025, पौड, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
प्रवेशद्वाराच्या समोर जे आपले रसिक आहेत, बसून घ्या.
कुस्ती करा पैलवान अविनाश गावडे, अनिकेत मांगडे.
गणेशजी सुतार, नितीनजी चांदेरे यांना विनंती, कृपया आपण मंचावर या. आपलं सहर्ष स्वागत.
शाबास. ए, ए, ए. डोळ्यात बोट गेलं. अर्जित होत असते, विजय पराभव होत असतोय.
या कुस्तीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे विजय पाटील यांच्याकडून.
हो हो हो. आणि एकेरी पटाला लागला अविनाश गावडे, एका पायावरती नाचतोय अनिकेत, करा टाळ्या. शाबास. 1000 1500 बैठक.
बुडके, मनपूर्वक सहर्ष स्वागत. हरिश्चंद्रजी पाडाळे पाटील मान्यवरांना विनंती, कृपया आपण मंचावर या. आपलं सहर्ष स्वागत. हरिश्चंद्र पडाळे पाटील, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. विनंती, आपण मंचावर या. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
लाल.
सन्मानित देवरामजी पडाळे, मनपूर्वक सहर्ष स्वागत.
ओ, अरे बापरे, दोन गोल.
7-3 असा गुणफलक बाकी आहे.
शबास. आणि वा, पुन्हा पटार लागण्याचा प्रयत्न अविनाश गावडेचा. हो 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 हो.
कुस्ती मल्लविद्याचे आमचे प्रसिद्धी प्रमुख निकुंजी उभे यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
निकोंजी उभे, कुस्ती मल्लविद्या महासंघ प्रसिद्धी प्रमुख निकोंजी उभे सरांचं सहर्ष स्वागत.
पुणे जिल्हा कुस्ती महासंघाचे सन्माननीय अध्यक्ष अक्षयजी नांगरे, अक्षयजी नांगरेंचं या ठिकाणी आगमन आहे. मनपूर्वक सहर्ष स्वागत. मंचावर या.
आणि खेमी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न अनिकेतचा.
प्रवेशद्वारासमोर जे आपले सहकारी आहेत, प्रेक्षक आहेत, बसून घ्या. आपल्याला पाहुणे त्या ठिकाणी दिसत नाहीत. बसून घ्या लवकर.
शबास.
शबास. आणि पुन्हा पटायला लागला अविनाश गावडे. वाहेगुरु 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 वाहेगुरु. ताकदीचा आणि वजनाचा फायदा मिळतोय अनिकेतला. हो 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 हो. मग कुस्ती. शबास शबास. वाह, वाघ सिंहाची लढत चालू आहे. हो हो.
सहर्ष स्वागत.
शबास.
यशवंत निकुले.
शबास.
पहिलवान बोटा देऊ नका पहिलवान, तुम्ही कुस्ती करा तुम्ही.
आणि पुन्हा पटायला लागलेला प्रयत्न आणि
या कुस्तीसाठी
याला म्हणायचं कुस्ती आणि अशी असती कुस्ती. संपलेल्या कुस्तीत अनिकेत मांगडे विजय झाला, पण आरपार कुस्ती केली त्या.